वहिनी, वहिनी, ओ वहिनी, वहिनी.
अरे किशोर दादा, आले का तुम्ही?
हो वहिनी. <laughs> वहिनी, कुठं आहे बाळ, कुठं आहे?
अहो, बाळ तर यायचं आहे, हॉस्पिटलमध्येच आहे. आज होणार आहे सुट्टी. <laughs> आज येईल, दुपारपर्यंत येऊन जाईल. तुम्ही जाताय का हॉस्पिटलमध्ये?
घरी येते म्हणते ना, म्हणता ना, मग कशाला हॉस्पिटलमध्ये जाऊ मी? आणि नाही, मला बाळाला सरप्राईज द्यायचं आहे. म्हणजे बाळाला, बाळाच्या मम्मीला, बाळाच्या पप्पाला सरप्राईज द्यायचं आहे, म्हणून मी जात नाही. वहिनी, सांगू नका त्यांना मी आलो म्हणून, त्यांना मला सरप्राईज द्यायचं आहे.
अच्छा, लहान चाचूला तर खूपच आनंद झालेला दिसतो बाबा. बाळाच्या छोट्या चाचूला आ सरप्राईज बिप्राईज तयारी फुल आहे आ? <laughs> ठीक आहे बाबा, ठीक आहे. मी नाही सांगत, मी कशाला सांगू?
हो मग डब्बल धमाका आहे. मी छोटा चाचू पण आहे आणि मला तर खरंच वहिनी, मला तर नेहमी वाटायचं की कुठं त्याला मुलगीच झाली पाहिजे आणि त्याला स्वतःलाही मुली खूप आवडतात, म्हणून देवाने त्याची इच्छा पूर्ण केली, त्याला मुलगीच झाली. आणि तशी वहिनी, म्हणजे मी सर्वात लहान आहे ना, तर माझ्यानंतर या घरात बाळच नाही आहे. तर मग आता माझ्यानंतर तीच आली, तिचा लाड तर होणारच आहे ना.
हा, ते पण बरोबर आहे म्हणा. तुमच्यानंतर तीच आली. तुम्ही काय कमी होते? आतापर्यंत बाळच तर होते, अजूनही बाळच आहे.
हा, आता बरोबर बोलला वहिनी तुम्ही. कब तक रहूं सबसे छोटा, आए कोई मुझसे छोटा, मांगे तुमको घर का आंगन प्यारा प्यारा नजराना, दिख दिखता ना दिखता ना दिखता ना दिख दिखता ना दिखता ना दिखता ना, भाभी तुम खुशियों का खजाना, दिखता ना दिखता ना दिखता ना दिख दिखता ना दिखता ना दिखता ना.
आ? <laughs> अरे बाबा, ती भाभी आली की म्हणजे गाणं. <laughs> बापा बापा, धन्य आहे बाबा. आई, आज सुट्टी होती का मग? हो बाई, मग ते डॉक्टरींचा राऊंड झाला तर ते म्हणे बाई की चांगली आहे म्हणे तब्येत. हो का, चांगली आहे म्हणे ना. मला पण विचारत होती, तर मी म्हटलं हो चांगलं वाटते म्हटलं. आता विनाकारण बिल वाढून राहिले ना आई. हो ना बाई. छाया का ते ती सासूबाई तिकडे जायला वाटते मग की सुट्टी होती का पाहायला आणि ती बिल द्यायले का हो छाया? ते पहिलं बाळात पण आहे, पहिली डिलिव्हरी आहे आणि पहिलं बाळात पण तर आई वडिलाकडेच असते बिचारी. हां, आता आता हे आमचं काम आहे दवाखान्याची बिल देणं. हां, पण आता तर त्या घरचे तर एवढ्या मोठ्या दवाखान्यात आणलं बिचारे. आता तू सांग, एवढे त्याच्या ते शिजर झालं, तुला आयसीयूत ठेवलं, मग आता एवढे पैसे नाही बिचाऱ्या. ते धाकान ते बाबा आलेच नाहीत. तर बाबाला मी म्हटलं या पायाले नातीले, तर ते बाबा म्हणतात की ते बरं नाही वाटत, ते कसं तरी वाटते म्हणतात.
ते त्याची ते बिल देऊन राहिले. मी वाटते का तुम्हाला म्हणतात काय बिल ते द्यायला? माहिती आहे हिचा बाप गरीब आहे. तर म्हणतात की नाही, ते ते म्हणत नाही, ते रे चांगले आहेत, पण माया मन मला खाते, मला कानकोंड वाटते, म्हणून ती बाबा नातीले पाहायला नाही आले. आणि बरं त्या गजुरे म्हणून काही फायदा नाही ना छाया, त्याच्यापाशी बी एवढे पैसे कुठे व लाख रुपये झाले असतील बिल, मला तर वाटते लाख रुपये. नाही जाऊ दे ना आता काय करतं ते, माझ्या घरच्या लोकांनी माहीत आहे परिस्थिती नाही यायच्या आई वडिलाची. तू तर नेऊन राहिली ती मला, ती पूर्ण करूनच राहिली होती, पण ती पाठवत नव्हते मला. आणि बरं झालं बाई, जाऊ दे, पाय बरं बाई तब्येत सिरियस झाली होती, मग त्या काय केलं असतं आई? हं? त्याने धावपळ केली वेळेवर, दवाखाना चांगला होता. रोज कशानं काही झालं असतं बाळाले मले तर त्याने त्यावरच लोटून दिलं असतं. म्हटलं तुम्ही घेऊन गेले आणि मग तब्येत जास्त झाली, काही झालं असतं तर मग जाऊ दे, इतकं टेन्शन घेऊ नको. त्याला माहिती आहे ना तुझ्यापाशी पैसे नाही आहेत, आणि ते कधी हिनत पण नाहीत ना तुला, कधी म्हणतात काय असं बी कधीतरी म्हणतात का तुला पैसे विषय का तुझ्यासमोर? मग कशाला खराब वाटून घेतो तू? नाही पण अर्धी जरी समजा द्यायला पाहिजे तर म्या आहे की नाही अर्धे. आता नाही तर काय करता आई सांग, हाय का तुझ्यापाशी? दे मग जाय असतील तर. बिचारे माझ्यापाशी पैसे नाही, पण माझ्या गळ्यातलं मंगळसूत्र आहे की नाही, त्याच्यावर 50-60 हजार रुपये कशी भेटतात गायन ठेवलं तर. मग सोन्याचा भाव महाग आहेत या आता तर कशी 60 हजार रुपये समजा 4 ग्रॅम 4-5 ग्रॅमचं मंगळसूत्र आहे नाही, 40 ते भेटतील लेखाचे. आई पण तू पोत गांठून पैसे देता का तू? काही बोलतं का? ते घेतील का माझ्या घरची ती पोत गांठून पैसे? पण म्हणायला काय हरकत आहे? हं? आता मला काही समजत नाही बाई, मी अडाणी बाई, म्हणून ते बाबाला म्हणून मी या इकडे. ते बाबा आले असते तर चुपचाप ते बाबाला पोत गाठ ठेवायला लावली असती आणि लगे पैसे त्या बाईच्या हातात दिले असते. पण आता ते बाबा आले नाहीत. हं? मग आता मीच म्हणतो त्या बाईले, ते बाई म्हणीच्या माईन तोंडापुरते म्हटलं अशी म्हणेन ना समजा उद्या पुढे चालून भविष्यात, आता नाही म्हणत, पुढे चालून वाटेल की त्या बाईले हिची माय होती पण माईन तोंडापुरती नाही म्हटलं की बाई पैसे देऊ काय का काय का काय. हं? तरी म्हणतो बाई त्या बाईले, तू काही म्हण म्हण बाई, मग आता जाय तुला वाटत वाटत म्हण, तर उलटं नाही वाटलं पाहिजे माझ्या सासूले. नाही उलटं काय नाही वाटणार आहे, मी बरोबर म्हणतो. येतोच मग मी, बस तू. हा काही पाहिजे का तुले? पाणी घेऊन तू काही काही पाहिजे नाही मला, जाय. आवाज देजो काही लागलं तर, आणि ओठात नको बोलतो, पलंगाच्या खाली नको उतरू. नाही जाय. काय बाई, मोठ्या घरी पोरगी देणे भलं बेकार काम आहे. त्या लोकांची बराबरी नाही झाली तर किती बेकार वाटतं आई वडिलांना. माझ्या आईला आता इतकं खराब वाटून राहिलं की बस. माझे घरचे लोक चांगले आहेत, पण माझ्या आईचं माझ्याही नाही ना तशी, माझ्या आईचं मन माझ्या आईला खाते बरं.
ते बिल किती झालं? आज डिस्चार्ज मिळते ना आम्हाला?
हो, एक मिनिट. विठ्ठल देशमुख, छाया देशमुख. 80,000 रुपये झालं तुमचं बिल. विठ्ठल देशमुख ना, छाया देशमुख. अच्छा, बिल. हां हां, 1,25,000 रुपये झालं तुमचं बिल. 1,25,000? बापा रे, काही कमी जास्त नाही होत का याच्यात? मॅडमशी बोलतो ना आम्ही. हं? वरचे 5,000 रुपये तर कमी करा. मावशी, एक वेळ बिल झालं म्हणजे झालं. आम्ही शिल्लक थोडी बिल लावतो. हे काय का दुकान आहे का भाजीपाल्याचं? मॅडमशी बोलतो. तुम्ही बोला, काही प्रश्न नाही आहे. मला काय करावं लागते? माझ्या काय घरचे पैसे जाते का पैसे ते? हं? पण लोकांचे दोन दोन तीन तीन लाख बिल होते या दवाखान्यात. मॅडम एक रुपया कमी करत नाही. तर तुमचे काय अजून ओळख असेल तर पहा बा करून. मला काही करावं लागत नाही. मॅडमचा मला फोन आला तर मी वरचे 5,000 रुपये काय 10,000 रुपये कमी करते. मला काही करावं लागत नाही. पहा तुम्ही मॅडमशी बोलून.
नाही, जाऊ दे, काही हरकत नाही, ठीक आहे.
अरे पण एवढे मावशी, तुमचा पेशंट ICU मध्ये होता ना 2-3 दिवस, एवढे म्हणजे त्या मानानं कमीच झाले ते पैसे. हो ना. बाई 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 बाई, बिल तर 1.25 लाख रुपये झालं. माय मी कुकून म्हणू माहिती येतो म्हणून सांगू माय बाई. तरी म्हणतो बाई मी या बाईले की माई पोत गहाण ठेवा. तर बाई, आ बाई, आजी बाई, इकडे या बरं. तुम्हाला ते मावशी बोलावून राहिली, जा. हो, आली या. बाई म्हटलं बा, लय मोठं बिल झालं. हा, आणि पहिले डिलिव्हरी की नाही आईच्या घरीच असते. <coughs> बाई, आम्ही गरीब आहो, हं? पण आम्ही हराम नाही आहो. तुम्ही म्हणता कशी बोलते. हा बा, माझ्यापाशी एवढे पैसे तर नाही आहेत. हं? तिचे बाबा म्हणूनच त्या हकानं आले नाहीत. पण माझ्या गळ्यात पोत आहे, त्याच्यात 40-50 हजार रुपये कशी भेटतात? एवढे तर मी देऊ नाही शकत, पण तेवढीच तुम्हाला मदत. हं? जवळ म्हणा, एवढी पोत गहाण ठेवून पैसे काढा त्याच्यावर, मग मी लागलं तर सोडून आणीन. वा बाई वा वा वा, काय परीक्षा केली तुम्ही आमची, मस्त परीक्षा केली. हा, एवढे वर्ष तुमच्या पोरीच्या लग्नाला झाले, एवढे वर्ष झाले आपण सोयरे झालो. परीक्षा केली बाई तुम्ही आमची, हं? की आम्ही एवढं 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 तुम्ही आम्हाला खाली पडेल समजू राहिल्या की तुमच्या गळ्यातली पोत ठेवून आम्ही तुमच्या पोरीचे पैसे तुमच्याकडून वसूल करू काऊन? तर पहिल्या बाळात पण आईच्याकडे असते म्हणून. वा बाई, तुम्ही काहीच नाही ओळखलं आम्हाला, याचा मतलब काहीच नाही ओळखलं. छाया जरी तुमची पोरगी असली, तुम्ही तिला जन्म दिलेला असला ना बाई, तरी बी ती माझी सून आहे आणि माया पोरीपेक्षा कमी नाही वागवलं माहिती तिले. हे तुमच्या पोरीला जाऊन विचारा की कधीतरी सुनीतून पोरी भेदभाव केला काय? म्या फक्त म्हणाले दोन पोरीले पोटी जन्म दिला, पण म्या माया तिन्ही सुनाईले पोरी सारखंच वागवलं. मी मला पाच पोरी असं समजतो. तिला आईली सून चालली गेली, हं? नव्हतं राहायचं तिले, तरी बी आम्ही तिचा राग नाही केला. वा बाई वा, तुमचे पैसे घेऊन मी काय करू? <coughs> काय करू सांगा ना? तुमचे पैसे घेऊन मी करू काय? तुमच्यापाशी एक रुपया नाही, तुमची परिस्थिती नाही आणि तुम्ही पोत गांठून मला पैसे देऊन राहिले. बाई, तुम्हाला कधीतरी मागितलं, कधीतरी टाले टोले मारले, मग काहून तुम्ही असे असं असं मनात आणलं? काहून आणलं? किती खराब वाटलं माया मनाला, किती मन दुखलं बाई माया. तसं नाही बापा बाई, तुम्ही लय चांगले हा, पण एक आई म्हणून माझ्या कर्तव्य मी काहीच नाही करू का? एक आई म्हणून आमच्यापाशी पैसे नाही, पण आमचं कर्तव्य तर हेच आहे ना. कोण्या भामट्याने ही रीत लावून दिली काय माहीत बाई, की पहिलं बायातपण हे मायच्या घरी असते, असं मुळात आहेच नाही. हे पा, परिस्थितीनुसार आहे सगळं. तुमची परिस्थिती असती तुम्ही नेलं असतं, आम्ही गरीब असतो तर मग तुम्हीच नेलं असतं बाबा. हं? असं काही जरुरीच नाही आहे की पहिली डिलिव्हरीचा खर्च आईनंच केला पाहिजे. अरे लेकरू आमचं, आमचं नाव त्याले लागीन, आमच्या घरी राहीन, लहानचं मोठं आमच्या घरी होईन, काही झालं तर आमचंच नाव कमवलं जाईन, त्यांना काही केलं तर आमचंच नाव डुबीन. तुमचा प्रश्न नाही येत त्याच्यात. मग पैसे तुम्ही का भरा, का भराव तुम्ही पैसे? माया पोराचं नाव त्या लेकराच्या नावापुढे लागीन, माया घरचं, माया खानदानचं, माया रक्ताचं म्हटलं जाईन. उद्या आमचंच नाव रोशन होईन आणि आमचंच नाव डुबीन बी. मग तुमचं दूर दूर लोक काहीच नाही नाव येईन, तर मग तुम्ही पैसे का भराव? काहून तर तुम्ही पोरीचे मायबाप आहे म्हणून. बाई, माया मनाला हे पटतच नाही. तुमच्यापाशी कधी पैसे बी असते की नाही, तरी तुम्हाला नसते भरू दिले. काहून भरू दे मी तुम्हाला? ते माई नात माझ्याकडे लहानची मोठी होईन, मी तुम्हाला पैसे काहून भरू देऊ? बाई, तुमचे विचार खरं लय लय मोठे आहेत, लय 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 मोठ्या मनाचे आहे तुम्ही, लयच मोठ्या. तुमच्या विचाराशी आणि तुमच्या मनाशी तुलनाच नाही केल्या जात. खरंच माझ्या छायानं लयच मोठं नशीब काढलं आणि लयच मोठं भाग्य ती घेऊन आली की तिला घर पैशानंच नाही तर तिला घर विचारानं मनाने श्रीमंत भेटलं. तुम्ही नुसतं पैशानं श्रीमंत नाही आहे, तुमचे विचार खरंच किती अनमोल आहे. तुमच्याकडून किती शिकण्यासारखं आणि किती घेण्यासारखं आहे. हर सासू सासऱ्याने जर असाच विचार केला, पोराच्या मायबापानं असाच विचार केला, तर खरंच पोरीच्या मायबापाला कधीच कमीपणा वाटणार नाही. कधीच ते असे विचार राहतील नाही की आम्ही पोरीवाले आहे, आम्ही पोरीवाले आहे. खरंच बाई, तुम्ही हे बोलून ना मनाचं दडपणच हलकं केलं. खरंच तुमचं तर पहिले पाय धुवूनच पाणी प्या वाटून राहिलं. <laughs> पाय धुवा माय, जरूर धुवा. संक्रांत आहे ना, येईन आहे मी तुमची, तुम्हाला अधिकारच आहे. हो बाई, काही हरकत नाही पप्पा. <laughs> पाय धुईन, तिळगुळ खाऊ घालीन. <laughs>
वहिनी, पहा बरं, हे हे व्यवस्थित आहे ना? हे तिरप वाटू राहिलं काय? तिथून सांगा बरोबर.
नाही बा, तिरपं तर काही वाटून नाही राहिलं. तुम्ही तिरपी उभी राहिले का? नाही, बरोबर आहे, राहू द्या, सोडून द्या, व्यवस्थित लागलं. अरे, आले वाटते.
अरे वहिनी, मी लपतो लपतो मी. तुम्ही सांगू नका, मी एकदम येईन मग.
हो, लपा लपा जा. थांबा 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 थांबा, इथंच थांबा, मी ताट आणते. या, welcome welcome छोटे दिदू, welcome तुझं. अरे बापरे, काकून खूप तयारी करून ठेवली. Thank you काकू. हो मग. या ताई, तुमचाही पुनर्जन्मच झाला. हो व बाई, खरं आहे व बाई, ती पुनर्जन्म झाला बापा. प्रियंका लय सजलं व एकटी असून घरी, बापा बापा. हा मग, माझी लाडाची दिदी येऊन राहिली होती.
धिक धिक तना धिक तना धिक तना धिक धिक तना धिक तना धिक तना, भाभी तुम खुशियों का खजाना, धिक तना धिक तना धिक तना धिक धिक तना धिक तना धिक तना धिक तना धिक तना धिक तना धिक धिक तना धिक तना धिक तना.
अरे, कधी आले, <laughs> कधी आले छोटे चाचू?
सरप्राईज सरप्राईज. कसं वाटलं मग वहिनी साहेब?
एकच नंबर.
Welcome दिदू अँड वहिनी. तू केव्हा आला रे? जरा मी सकाळीच आलो. प्रियंका माझी मी मदत केली बरं. या वहिनी एकटं श्रेय घेऊन राहिल्या का डेकोरेशनचं? याच्यात माझा पण वाटा आहे हं, सिंहाचा. हे सांगतील नाही, पण मी सांगतो, मी पण डेकोरेशन करू लागली यांना.
<laughs> बरं केलं ना, बरं केलं. चाल म्हणजे आता घरात चाल. पहिले देवाच्या पाया लागजो हो. <laughs>